ओबेसिटी हा आजार आहे का किंवा आजाराचं कारण आहे का?
ओबेसिटी हा आजार शंभर टक्के आहे आणि आजारासाठी कारणीभूत पण आहे.
हो.
जसं की आपण म्हणू की अ, आपला डायबिटीस म्हणूयात.
हं.
ठीक आहे. डायबिटीसमध्ये असे रिसर्च समोर आले की पेशंटचं टोटल वजनामधून, जसं की समजा एखाद्या व्यक्तीचं वजन नव्वद किलो, त्याचं नव्वद किलोमधून दहा टक्के जरी वजन कमी झालं, समजा तो ऐंशीपर्यंत आला, तरीही त्याला डायबिटीसमधून फ्री होण्यासाठी मदत होते.
हं. ओके.
कारण की पॅनक्रियाजवरती म्हणजे स्वादुपिंडावरती जे साठलेली चरबी असते, ही चरबी आपल्याला इन्सुलिन रेझिस्टन्सचं काम करत असते.
हं. हं.
सो इथे अगेन फॅटचा रोल आला, ओबेसिटीचा रोल आला.
हं.
असंच फॅट हा ब्लड प्रेशरमध्ये सुद्धा कारणीभूत आहे. हाच फॅट कोलेस्ट्रॉलच्या स्वरूपात रक्तवाहिन्यांमध्ये चिकटलेला असतो.
बरोबर.
तिथे हा त्रास देतो. ह्याच फॅटमुळे कोलेस्ट्रॉलसुद्धा काउंट होतं. सो आजच्या तारखेला ओबेसिटीमुळे होणारे आजार हे खूप जास्त प्रमाणात आहेत आणि ओबेसिटीमध्ये यंग जनरेशन खूप जास्त प्रमाणात आहे ड्यू टू their lifestyle, बैठी लाईफस्टाईल आणि आपला फास्ट फूड किंवा जंक फूड असं आपण म्हणूया.
हं. Okay, okay. आणि बॉडी चेकअप अ, किती महिन्यांनी करणं गरजेचं आहे?
अ, अनेक कॉर्पोरेटमध्ये जे काही जॉब करत असतात, अशा अनेक लोकांमध्ये बॉडी चेकअप करण्यासाठी त्यांची कंपनी इयरली काही ब्लड चेकअप्स करत असते.
हं. हं. हं.
असं अनेक कॉर्पोरेट कंपन्या करत असतात.
हं.
आपण कॉर्पोरेटमध्ये नसू तर आपण स्वतः एक वर्षामध्ये एकदा स्ट्रेस टेस्ट करून घेणं, त्यानंतर आपण एक एच बी वन सी, एकदा कोलेस्ट्रॉल, जे काही इन्व्हेस्टिगेशन्स करून घेणं.
हं. हं.
याच्यामध्ये गरजेची गोष्ट अशी आहे की जर आपल्याकडे फॅमिली हिस्ट्री असेल, जर माझ्या आईवडिलांकडे डायबिटीज, बी पी, ओबेसिटी हे जे लाईफस्टाईल डिसीज आहेत, तर ते माझ्याकडे येण्याचे चान्सेस खूप जास्त असतात.
हो.
जर माझ्याकडे फॅमिली हिस्ट्री आहे तर मी स्ट्रिक्टली प्रत्येक सहा महिन्यात चेक करून घेणं. जर माझ्याकडे फॅमिली हिस्ट्री नाही आहे, मला काही त्रास नाही आहे, मी हेल्दी आहे, तर मी वार्षिक एकदा चेकअप करून घेणं.
हं.
That's it, simple गोष्टी आहेत.
Okay, okay. आणि ॲलोपॅथी आणि आयुर्वेदा याच्यामध्ये रुग्णांनी कुठे पहिलं काय कशाला प्रिफरन्स दिला पाहिजे?
डेफिनेटली आयुर्वेदिक आणि ॲलोपॅथिक.
हं.
फॉर एक्झाम्पल, आता आपण एक उदाहरण घेऊयात की समजा एखाद्या व्यक्तीला डेंग्यू झाला किंवा मलेरिया झाला.
हं. हं.
अशा केसेसमध्ये आपण काय केलं पाहिजे? अशा केसेस किंवा हा आपण म्हणू की बॅक्टेरियल इन्फेक्शन्स आहेत, ॲक्सिडेंट झाला, ओके, अशा केसेसमध्ये आपल्याला हॉस्पिटलमध्ये जाणं, ॲडमिट होणं हे गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं.
तिथे जाऊनच आपलं ते उपचार पद्धती घेणं गरजेचं आहे. But patient one who are chronic stage, समजा रुग्ण हा क्रॉनिक स्टेजमध्ये आहे, ओके, मला ब्लॉकेजेस आहेत मागच्या चार वर्षापासून, मला माहिती आहे की मला ब्लॉकेजेस आहेत, मग हा क्रॉनिक स्टेजमध्ये.
हं, हं. हं, हं. हं.
पेशंट म्हणतो की मला दम लागतोय, मागच्या वर्षभरापासून दम लागतोय, तो क्रॉनिक स्टेजमध्ये आला.
हं.
पेशंटला बीपी डायबिटीस आहेच, त्याचे साईड इफेक्ट पण व्हायला लागले. अशा वेळेस पेशंटने त्याचं पॅथीमध्ये थोडंसं चेंज करणं गरजेचं आहे. ॲलोपॅथिक हे ॲक्टिव्ह असतं, ॲक्टिव्ह आपण प्रिन्सिपल त्याच्यामध्ये वापरले जातात.
हं, हं.
मेडिसिनमध्ये सगळे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट असतात जे स्ट्रॉंग असतात.
हं.
ओके, समटाईम ते साईड इफेक्ट पण देतात.
आयुर्वेदामध्ये मेडिसिन्समध्ये थोडं रॉ मटेरियल सोबत असतं, जेणेकरून त्याचा जो साईड इफेक्ट मटेरियल म्हणू आपण, तो सबसाईड केला जातो आणि स्लो स्टँडिंग त्याच्यामध्ये चांगले रिझल्ट्स मिळतात.
हं, हं. हं. ओके.
सो व्यक्ती हा क्रॉनिक स्टेजमध्ये असेल तर त्याने आयुर्वेदिकला यूज करावं.
हं. हं, हं.
पेशंट विथ हार्ट डिसीज, ज्याच्यामध्ये हृदयाचं पंपिंग पॉवर कमी होणं, पायांना सूज येत असेल, हे क्रॉनिक स्टेजमध्ये जातं. यांनाही शंभर टक्के माधवबागचा वापर करावा, आयुर्वेदाचा हात पकडावा, तर हे खूप छान त्यांना रिझल्ट मिळतो.
ओके.